हनुमाला दर्शनासाठी बोरगावहून शेकडो युवक भक्तांची अंजनाद्री पर्वताकडे धाव, अडीचशेहून अधिक हनुमान भक्त यात्रेस रवाना. राज्यातील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या श्री रामभक्त हनुमान यांच्या जन्मस्थानी हनुमान माला दर्शनासाठी जाण्यास नगरसेवक शरदराव जंगटे यांच्या पुढाकाराने अडीचशेहून अधिक हनुमान भक्त युवकांनी कोप्पळ जिल्ह्यातील अंजनाद्री पर्वताकडे धाव घेतली आहे.
माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून मतदार संघातील हजारो युवकांना हनुमान दर्शनासाठी या अंजनाद्री पर्वताकडे स्वखर्चाने युवक भक्तांना पाठवले जाते. यामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक युवकांना भगव्या रंगाची लुंगी व अंगावरती पांढरे वस्त्र पोशाख करून गळ्यात हनुमान माला जपाची माळ परिधान करून श्रीराम भक्त हनुमान जन्मस्थळ असलेल्या अंजनाद्री पर्वतावर जातात व गावात जपरूपी परिधान केलेली गळ्यातील माळ अंजनाद्री पर्वतावरील त्या हनुमानाच्या जन्मस्थानावर वाहिली जाते. या यात्रेसाठी राज्यातून लाखोच्या संख्येने हनुमान भक्त येत असतात. यामध्ये निपाणी मतदारसंघातून जवळपास साडेतीन हजार युवकांचा सहभाग असून त्यापैकी अडीचशेहून अधिक हनुमान भक्त हे हालशुगर संचालक बोरगाव नगरसेवक शरदराव जंगटे यांचे सहकार्य व पुढाकाराने या यात्रेसाठी जात असल्याची आयोजक कमिटीमार्फत सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.